नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणात सध्या काय चाललंय असं सर्वसामान्यांच्या मनात एक प्रश्न उद्भवत आहे. कारण अमित ठाकरे यांनी नुकतीच काल मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली, तर दुसरीकडे उदय सामंत यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना आता उधाण आलेले आहे. याआधी काही दिवसांपूर्वी राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भेट घेतल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली होती. दरम्यान सध्या भेटीगाठीचे प्रमाण वाढल्याचे दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल आणि राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे का? आपल्याला काय वाटतं सविस्तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या राज्याच्या राजकारणात भेटीगाठीत सत्र सुरू आहे, त्यामुळे मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.